गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव, खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल, जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांजीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999 मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999 मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199 मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399 मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
खानापूर तामखडी रोडवर शेतात म्हैशी चरण्यासाठी घेऊन गेलेल्या महिलेला दोघा चोरट्यांनी दिवसाढवळ्या चाकूचा धाक दाखवीत लुटल्याची घटना आज घडली आहे. सारिका महिपती पवार या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दोन अज्ञात चोरट्यांनी लांबविले आहे. तोंडाला बांधलेल्या दोघा जणांनी या महिलेसमोर अचानकच येत चाकूचा धाक दाखविला. यात हे चोरटे सदरील महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढत होते. त्याचवेळी एकाने खिशातील एक बाटली काढताच या महिलेने या चोरट्यांच्या हाताला चावा घेतला, परंतु चोरटे मंगळसूत्र पळविण्यात यशस्वी झाले. महिलेने रस्त्यावर येत आरडाओरडा केला, परंतु चोरट्यांनी तेथून धूम ठोकली होती. यानंतर या घटनेची माहिती खानापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले.
मी इथं शेतात आलती आणि म्हस बांधत होती, तवर एक रस्त्या उभा राहिला होता आणि एक जण खाली आला. आल्या आल्या त्यानं पहिल्यांदा तोंड आणि केस धरली आणि एकानं गळ्यातलं तोडून घेतलं आणि चाकू दाखवला, आरडाओरडा करू नका असं.
साधारणतः किती लोक होते?
दोघ जणी होतं.
काय नेलं तुमचं नेमकं?
गळ्यातलं.
किती ग्राम?
एक तोळ्याचं होतं.